मंडळी नमस्कार. तुम्हाला मोकाट गाय सोडलेली माहिती आहे का? देवाला सोडलेली गाय, जी गाय दिवस रात्र मोकळीच राहते, तिला कोणी मालक नसतं, तिच्या मनात आलं तिथं जाते, मनात आलं तिथं राहते, मनात आलं ते खाते, तिला कोणी कुणीच बांधू शकत नाही. ज्या गाईला देवाला सोडलेलं आहे त्या गाईला. आता तुम्ही म्हणसाल की हा काय प्रकार आहे. आता जे लोक खेड्यामध्ये राहतात त्यांना माहिती आहे की देवाला सोडलेली गाय, गोरं किंवा एखादं कोणतंही जनावर असो, ते काय असतं आणि कशा प्रकारे ते सोडतात. म्हणजे शहरातले लोक आहेत, शहरामध्ये राहणारे माणसं आहेत, त्यांना जास्त करून ही प्रथा माहिती नाही आहे. ते काय असतं ना, एखाद्या घरामध्ये एखादा नवस बोलला जातो आणि त्या नवसामध्ये अशी कबुली दिल्या जाते, जर आमच्या घरामध्ये अशा अशा प्रकारची चांगली परिस्थिती जर निर्माण झाली तर आम्ही देवाला आमची गाय सोडू. काही गावामध्ये असं असतं की आम्ही देवाला नेऊन बोकड कापू. तर काही गावामध्ये तर इतकी डेंजरस परिस्थिती असते की आमचं लेकरू जे आहे ते देवाला देऊन टाकू. भलेही देव म्हणत नाही की तुम्ही आमच्यासाठी असं करा म्हणून, देव फक्त एवढा म्हणतो की बाबा तुम्ही तुमच्या मनानं, तुमच्या मनातून चांगल्या पद्धतीनं सुधारणा करा, तीच माझी पूजा, असं देवाचं म्हणणं असतं. पण आपले जे लोक आहेत यांनी वेगळ्याच काहीतरी प्रथा काढलेल्या असतात, त्यामधली ही एक छोटीशी प्रथा आहे, देवाला गाय सोडणं. तर आज जी स्टोरी आपल्यापाशी आहे, जी भयकथा आपल्यापाशी आहे, ती याच गायीच्या टॉपिकवर आहे की बाबा एक गाय होती, त्या गायीसोबत जे काही झालं आहे आणि नंतर त्या गायीसोबत जे झालं आहे त्याचा परिणाम पूर्ण गावाला भोगावा लागला होता. एक गाव होतं, छोटंसं गाव, आणि त्या गावामध्ये काय फारशी लोकसंख्या नव्हती. सहाशे सातशे लोकसंख्येचं ते गाव होतं आणि गाव काय फार श्रीमंत नव्हतं, गाव थोडंसं मिडल क्लास होतं. आणि मिडल क्लास गाव गाव असल्यामुळं त्या गावामध्ये जे पण लोकं राहत होते ना, ते थोडेसे अंधश्रद्धाळू जरा जास्तच होते आणि त्या गावामधली लोकं मेहनतीसुद्धा जास्तच करत होते. म्हणजे बघा, एखादं गावच असतं तशा प्रकारे की बाबा आपल्या शेतामध्ये राब राब पूर्ण गाव जाऊन राबतं, एकही माणूस गावामध्ये राहत नाही. दुपारच्या पारी शेतामध्ये जातो, कामं करतो आणि संध्याकाळी घरी येतो. आणि सगळ्या गावामध्ये सगळे लोक शेतीच करत होते, व्यवसाय एकही करत नव्हता आणि शिक्षणही काही जास्त फार कोणी घेत नव्हतं. तर त्या गावामध्ये एक माणूस होता ज्याचं नाव सखाराम असं होतं. आता हे नाव थोडंसं मी सोप्या पद्धतीमध्ये घेतो, त्याचं नाव थोडंसं दुसरं होतं, पण सखाराम आपण नाव घेऊयात. आता जो सखाराम होता त्याच्यापाशी दोन ते अडीच एकर शेत होतं आणि तो त्याच्या शेतीमध्ये करायचा आणि त्याच्या शेतीमध्ये जे काय उत्पन्न येईल त्याच्यावर तो जगायचा. आता जो सखाराम होता ना, तो आपल्या शेतीमध्ये जास्त करून भाजीपाला उत्पन्न करायचा आणि तो भाजीपाला घेऊन शहराच्या जाग्यावर जाऊन विकायचा. आता त्याला माहिती होतं की बाबा गावामध्ये सगळ्यात कमी जमीन आपल्याला आहे आणि आपण जर भाजीपाल्याचा जर व्यवसाय केला नाही आणि भाजीपाला जर आपल्या शेतामध्ये पिकवला नाही आणि जे दुसरे पिकं आहेत त्या पिकावर आपलं होत नाही, कारण की त्याला माहिती होतं की आपल्याला भाजीपाला पिकवला, भाजीपाला विकला तर त्याच्यामध्ये थोडंफार आपल्याला भेटतं. तर तो आपल्या शेतामधून भाजीपाला काढायचा, विकायचा, पैसा आणायचा आणि आपलं घर चालवायचा. त्याचं लग्न वगैरे झालेलं होतं, आई वडील होते, बायको होती, लेकरं होते, मस्त सुखी संसार त्याचा चालू लागला. पण गावामध्ये सोडलेली एक गाय होती आणि ती गाय प्रत्येक दिवशी प्रत्येकाच्या घरी जायची आणि प्रत्येकजण तिला आपल्या घरामधले जे काही शिळे तुकडे असतात, भाकरी असतात, त्या भाकरी त्या गायीला चारायचे. त्या पूर्ण गावाच्या भाकरींवर ती गाय राहत होती. गावामध्ये सोडलेली पहिली गाय आणि शेवटची गाय होती ती. आणि लोक असे म्हणत होते की ती जी गाय आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये पावन होणारी गाय आहे. जर कोणी जर तिला जेवण देऊन मनामधून जर एखादी इच्छा मागतं ना, त्याची इच्छा पूर्ण होते. असं नाही की त्याची इच्छा पूर्ण होत नाही म्हणून. असं कुणीच नाही भेटलं त्या गावामध्ये की जे असं म्हणाल की या गाईच्या दर्शन केलं, या गाईला आम्ही भाकर चारली आणि आम्ही इच्छा मागितली आणि ती पूर्ण नाही झाली. पण लॉजिकली इच्छा, समजा आमच्या घरामध्ये समृद्धी येऊ दे, आमच्या घरामधले जे बिमार माणूस आहे त्याला सुधारणा येऊ दे, किंवा अशा छोट्या छोट्या इच्छा असतात ना माणसाच्या, त्या इच्छा परिपूर्ण होत होत्या. आणि गाय फार म्हातारी झालेली होती. खूप दिवसाच्या अगोदर, खूप वर्षा अगोदर त्या गाईला त्या गावामधल्या देवाला सोडलं होतं. पण ते देव गाईला म्हणजे देवाला गाय सोडण्या अगोदर जे देवस्थान होतं तिथलं, ते त्या गावकऱ्यांना पावन व्हायचं. पण जेव्हापासून गाय त्या देवाला सोडली तेव्हापासून त्या देवस्थानामधला देव कमी आणि गाय जास्त पावन व्हायला लागली. सगळ्या लोकांचा अतूट विश्वास त्या गायीवर होता. त्या सगळ्या लोकांना वाटत होतं की या गायीच्या अंगामध्ये साक्षात देव आहेत. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मानतात सुद्धा, गाय जी आहे ना ती खूप पवित्र आहे. त्या गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास आहे असं म्हणलं जातं. पुराणामध्ये लिहिलेलं आहे आणि सांगितलेलं सुद्धा आहे. तर लोकंसुद्धा ती पाळायचे. मग एक दिवस आता जो बघा, आता तुम्हाला सांगतो, उन्हाळ्याचे दिवस होते आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये त्या गावाच्या आसपास जेवढी पण शेती होती ना ती पूर्णपणे काळी झाली होती. आता उन्हाळ्यामध्ये पिकं जास्त नसतात, ज्याच्याकडे पाणी आहे तोच पिकं काढू शकतो. आणि त्या गावामधले माणसं असे होते की बाबा उन्हाळ्यामधलं पीक ते जास्त करून घेत नव्हते, ऊन वगैरे ते थोडंफार रिलॅक्समध्ये उन्हाळ्यामध्ये थोडेसे राहत होते, तर ते पिकं वगैरे जास्त घेत नव्हते आणि ते किचकट्याचे पिकंही घेत नव्हते. जेवढे पिकं घेतलेले आहेत सरळ सरळ पिकं, त्याच्यामध्येच ते मेहनत करायचे, काबाड कष्ट करायचे आणि तेच पिकं एक्स्ट्रीम लेवलवर काढायचे. तर उन्हाळ्यामध्ये सगळ्यांचे शेतं रिकामे झाले होते, सगळ्यांचे शेतं काळे बोर नांगरून वगैरे सगळं रेडी झालं होतं. पण जो सखाराम आहे, सखारामचं शेत हे एक हिरवगार होतं, कारण की त्याच्या शेतामध्ये त्यानं लावलेला होता भाजीपाला आणि त्याच्या शेतामध्ये होती विहीर ज्याला भरपूर पाणी होतं. आता जो सखाराम आहे त्याला ना जे रानामधले जनावरं असतात, रोही, डुक्कर अशा प्रकारचे, ते त्याला फार परेशान करायचे.
त्यानं खूप प्रयत्न केले, जाळी लावली, हे लावलं, ते लावलं, आपल्या शेतामध्ये कोणते जनावरं येऊ नयेत म्हणून, पण जनावरं काय यायचं थांबले नव्हते. सखारामनं मग एका दिवशी फार कदरून कदरून त्याने लाईट घेतली आणि पूर्ण शेतानं गोल लाईनचा एक तार होडला आणि त्या ताराला लाईन लावून दिली. फार कदरला होता, कारण की त्याचं घर पूर्ण त्याच्यावर चालणारं होतं आणि त्यानं विचार केला नाही की या ताराला कोणी माणूस येऊन चिटकल किंवा कोणी काय येऊन चिटकल, काहीच विचार नाही केला. त्यानं तार लावला आणि तो आपल्या घरी निघून गेला. तर संध्याकाळच्या बारा वाजता लाईन येणारी होती, तर संध्याकाळी बारा वाजता लाईट आली आणि ती जी गाय मोकाट सोडलेली होती त्या गावामध्ये, ती गाय अचानक कधी बाहेर जात नाही, पण अचानक ती बाहेर गेली आणि एक्झॅक्ट सखारामच्याच शेतामध्ये गेली. तिथं गेली, तिला शॉक लागला आणि ती गाय तिथंच मरण पावले. रात्रभर त्या जाग्यावर सखाराम सकाळी उठतो, येतो शेतामध्ये, तो लवकर जायचा, एकदम झाकमध्येच गेला, बघितलं तर तिथं ती गाय मरून पडलेली. आता सखारामला भीती वाटायला लागली की यार ही गाय तर आपल्या गावामधली मोकळी सोडलेली, देवाला सोडलेली गाय आहे. या गायीबद्दल जर गावातल्या गावकऱ्यांना माहीत झालं तर गावकरी मला जिवंत सोडणार नाहीत, कारण की या गायीसोबत गावकऱ्यांची फार मोठी आस्था जोडलेली होती. सखारामला फार असं भीती वाटली. मग सखारामचा एक क्लोज मित्र होता, त्याने त्याला बोलावलं आणि त्याला सांगितलं की बाबा असा अशी प्रॉब्लेम आहे, असं असं आपल्याला करावं लागेल. तो म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आपण करू, पण पटकन करावं लागेल लोकांनी बघायच्या अगोदर. सखाराम त्याचा मित्र बैलगाडी जोडून आणतात, त्या बैलगाडीला पाठीमागून गाईला बांधतात आणि तिथून ओढून घेऊन जातात. घेऊन गेल्याच्या नंतर ती गाय त्या गावाच्या वेशीच्या पलीकडे नेऊन टाकतात आणि तिकडे टाकल्याच्या नंतर दोघेही जण परत घराकडे येतात आणि रिलॅक्समध्ये बसतात. गावामधले सर्व लोक अचंबित राहिले. जी गाय रोज आपल्या गा दारासमोर येत होती ती गाय आज आली नाही. लोकांनी त्या गायीला पूर्ण गावामध्ये बघितलं, पण ती गाय कुठेही दिसली नाही. आता लोकांना वाटलं की बाबा गेली असेल कुठं आजूबाजूला चरण्यासाठी, जे की एखाद्या वेळेस ती काही जात पण होती आणि त्याचप्रकारे परत वापससुद्धा येईल, जे की एखाद्या वेळेस परत वापस येतसुद्धा होती. पण एक दिवस जातो, दोन दिवस जातात, तीन दिवस जातात, पण ती गाय काय परत आली नाही. मग त्या गावामधला एक माणूस शहराच्या रस्त्याला जात होता आणि तिकडं जाता जाता तो थोडासा आळरानामध्ये गेला. त्याला काही काम वगैरे आलं असेल, तिथं गेला आणि तिथं गेल्याच्या नंतर बघितलं तर त्याला ती गाय दिसली, ज्या गाईला जे मोकळे कुत्रे असतात ना, ते कुत्रे तिच्या शरीराला खात होते. मग आता हे पाहिल्याच्या नंतर अर्धवट खाल्ली होती, अर्धवट राहिली होती. हे पाहिल्याच्या नंतर तो माणूस गावामध्ये पळत गेला. गावकऱ्यांना सांगितलं की कुणीतरी आपल्या गाईला मारलंय किंवा मेलंय आणि तिला नेऊन पलीकडे आपल्या गावाच्या वेशीच्या पलीकडे जो टेकडा आहे ना, त्या टेकडाच्या पायथ्याशी टाकलेला आहे आणि त्या गाईला अर्ध कुत्र्यांनी खाल्लंसुद्धा. मग गावकरी सगळेजण जमा झाले, त्या गाईकडे गेले, तिचं शरीर बघितलं, कुत्रे हाणले, अर्धवट खाल्लेलं शरीर जे आहे ते त्यांनी उचललं कसं बसं आणि त्यांनी त्या गाईची माती केली, खड्डा खतला, पूजा केली, टाकली आणि पुरून टाकलं.
आता त्या गावामध्ये एक नॉर्मलसा पुजारी होता, त्या मंदिरामध्ये पूजा करणारा. तो यांना म्हणला की त्या गायीमध्ये साक्षात देवाचा वास होता आणि त्या गायीचं असं मरण हे काय बरोबर नाही, कारण की गाय बिमार नव्हती, तेवढी पण काय म्हातारी झालेली नव्हती आणि गाय इतक्या लांब जाऊच शकत नाही, कारण की गावाच्या बाहेर गाय गेली तर ती परत वापस येतेच. आणि त्या गायीच्या अवतीभोवती जे होळलेलं आहे ना ते दिसतसुद्धा होतं. लोकांना माहीत होतं की त्या गायीला कोणीतरी होडून आणलेलं आहे, कारण की तो जो फरकटत आणलेला रस्ता आहे तो त्यांना दिसत होता. पण जो हा रस्ता आहे हा जो सखारामाच्या शेतामधून आलेला होता, सखारामने तो बुजून टाकला, म्हणजे तो मोरडा होता त्याने आणि तिथं आपल्या बैलाच्या याने वखरलं होतं, तर तेवढं ते ओळखू आलं नाही. गावाच्या वेशीपर्यंत ती रेष दिसली, पण त्याच्यानंतर ती दिसली नाही, ज्या गाईला फरकटत आणलं होतं ती रेष. तर गावकऱ्यांना माहीत होतं आणि त्या पुजाऱ्याला सुद्धा माहीत होतं की कोणीतरी गाईला मारलंय आणि गाईला तिकडे नेऊन टाकलंय. आता तो पुजारी भिवू लागला की बाबा साक्षात देवाचं स्थान होतं त्या गायीमध्ये आणि ती गाय अचानक मरण पावली, आता आपलं काहीच खरं नाही आणि आपल्या गावाचंही काही खरं नाही, आता आपल्याला देवच वाचवू शकतो. सगळे गावकरी त्या मंदिरामध्ये जातात आणि माफी मागण्या म्हणजे देवाला माफी मागतो ना आपण, तशा प्रकारे सगळे गावकरी हात जोडून त्या मंदिरासमोर उभे राहतात. आता पुजाऱ्याने जे काय करायचं, पूजा करायची, मोठी पूजा केली, यज्ञ केलं, सगळं काय जे काय करायचं ते सगळं काही केलं आणि सगळं काही शांत झालं आणि सगळे गावकरी आपल्या आपल्या कामाला लागले. आता इथं त्यांचाही विलाज काय चालणार आहे, आता या ज्या सखाराम आहे त्याचाही विलाज काय चालणार आहे, त्याला थोडी ना माहीत होतं की गाय येणार, त्याला शॉट लागणार आणि मरून जाणार म्हणून. तसे चार पाच दिवस निघून जातात. चार पाच दिवस निघल्याच्या नंतर सखाराम रात्रीच्या वेळेस आपल्या शेतामध्ये भिजवू लागला. म्हणजे आता गाय मरून आठ दिवस झाले होते आणि आठ दिवसाच्या नंतर तो आपल्या शेतामध्ये भिजवू लागला, भाजीपाल्याला पाणी देत होता. त्याच्या शेतामध्ये कारल्याचे येलं होते आणि ते कारल्याचे येलं असे वर बांधलेले होते ताराला आणि असं मधातून अशी थोडी थोडी जागा सोडलेली होती. तर सखाराम तिथं त्या कारल्याच्या येलांना पाणी देऊ लागला आणि देता देता त्याच्या कानावर एक आवाज आला. त्या गाईच्या गळ्यामध्ये असलेले जे घुंगरू असतं ना, त्या घुंगराचा. सखारामला वाटलं कुणाचा तरी ढोर आलेला आहे. सखाराम आपल्या जवळची बॅटरी घेतो आणि जिकडून आवाज येतोय तिकडं दाबतो आणि तिकडं दाबल्याच्या नंतर बघतो तर सखारामच्या अंगाचं पाणी पाणी होतं, कारण की तिकडं तीच गाय होती आणि तिचं अर्ध शरीर गायब होतं. म्हणजे अर्ध शरीर तर होतं पण त्या अर्ध्या शरीरावर मांस अजिबातच नव्हतं. ते अर्ध शरीर जे गावकऱ्यांनी उचलून पुरलं होतं, माती केली होती त्या शरीराची, त्याच्यातलं अर्ध शरीर जे कुत्र्यांनी खाल्लेलं होतं ते तसं सेम टू सेम शरीर याच्यासमोर उभं होतं आणि ती गाय याचे कारले खाऊ लागली. आणि सखारामने त्या गायीवर बॅटरी दाबली तर याच्या अंगाचं पाणी झालं, अंगाचं पाणी झालं.
तळपायाला घाम सुटला. याला काय करावं आणि काय नाही काही सुधरेना गेलं. त्या बॅटरीमध्ये ती गाय स्पष्ट दिसत होती. ती गाय याच्याकडे बघत त्याच्या कारले खातीये आणि अचानक ती गाय स्टॉप झाली. त्या गायच्या नाकामधून, जसं तिच्या नाकामध्ये एखादं लहानसं गोरं असतं बघा जन्मलेलं, काही दिवस झालेले असतात त्याला, महिना दीड महिना, आणि ते वारा वगैरे चांगलं सुटलं ना, ते गोरं कसं नाचतं इकडे तिकडं, तशा प्रकारे त्या गायीने सखारामकडे बघितलं आणि जोरात धाव घेतली. इतक्या जोरात धाव घेतली की सखारामला वाटलं की आता आपलं काहीच खरं नाही. आणि बघता बघता ती गाय अगदी सखारामच्या जवळ आली आणि सखारामला एक जोरात धडक मारली. सखाराम आपल्या शेताच्या पलीकडे जाऊन पडला आणि तो जसा पडला त्याला उठता आलं नाही, पण गाय त्याच्या शेतामधून गायब झाली. सकाळपर्यंत सखाराम घरी आला नाही. सखारामची बायको, सखारामचे वडील सखारामला पाहण्यासाठी आपल्या शेतामध्ये गेले तर सखाराम तिथं पडलेला होता. सखारामचं कंबरडं पूर्णपणे मोडलेलं होतं. सखाराम रडत होता तिथं. सखारामला त्यांनी उचललं, दवाखान्यामध्ये नेलं. डॉक्टरांनी सांगितले की सखारामचं कंबर पूर्णपणे फ्रॅक्चर झालेली आहे, तो आता उठू शकत नाही. आणि थोडं त्या काळामध्ये तेवढी टेक्नॉलॉजीसुद्धा नव्हती, रॉड वगैरे हे ते करण्याची, टाकण्याची आणि थोडंफार गिवअप करण्याची, म्हणजे ते काय म्हणतो यार इंग्लिशच्या आईच्या गावात, ते थोडंसं रिकवर करण्याची. तर सखारामला त्याच्या घरीच ठेवलं आणि त्याचे जे वडील आहेत ते आता शेतामध्ये काम करत होते. पण सखारामची कमर मोडली तेव्हापासून सखाराम जेव्हा त्याच्या घरी होता आणि तेव्हा तेव्हा तो झोपायचा, तेव्हा तेव्हा त्याला त्या गाईच्या घोंगरांचे आवाज यायचे आणि त्याला असा भास यायचा की ती गाय सखारामला चाटतीये आणि सखारामची झोप उडायची. आणि जेव्हा समोर सखारामनं डोळे उघडून बघितलं तर त्या गायीचं तोंड एवढं मोठं त्याच्या समोर दिसायचं आणि अचानक गायब व्हायचं. असं एक आठवडाभर चाललं आणि एका आठवड्याच्या नंतर जी सखारामच्या शेतामध्ये विहीर होती त्या विहिरीमधलं पाणी अचानक लाल झालं आणि दुसऱ्या दिवशी ते पाणी पूर्णपणे आटून गेलं. सखारामच्या शेतामध्ये जे काही पीक आहे ते सगळं पीक सडून गेलं. जसं त्या गाईच्या शरीरावर माशा बसल्या होत्या आणि जसा वास येत होता त्या गाईच्या शरीराचा, दोन तीन दिवसाच्या नंतर जेव्हा कुत्रे खात होते त्यावेळेस तशा प्रकारचा वास सखारामच्या शेतामधून यायला लागला, त्याच्या फळामधून यायला लागला. आणि सखारामला तर कळायला लागले की हे आपल्यासोबत का होतंय, कारण त्या पुजाऱ्याने सुरुवातीला सांगितलं होतं की बाबा असं असं होईल, आता आपल्या गावाचं काही खरं नाही आहे, कारण की त्या देवीमध्ये साक्षात देव प्रस्थान करायचे, म्हणजे देव यायचे त्या गाईमध्ये, म्हणजे देवाची जे देवाचं स्थान होतं त्या गाईमध्ये, असं त्या गावचा पुजारी सांगायचा. तर या सखारामला थोडं थोडं माहीत होऊ लागलं की बाबा असं असं होतंय म्हणून. आणि हळूहळू त्या पूर्ण गावाची जी समृद्धी आहे, सुख आहे, ते पूर्णपणे जात गेलं. आणि त्या गावामध्ये लोकं जे आहेत ते आजारी पडायला लागले, मरायला लागले.
कुणी कशानं तर कुणी कशानं, अशा अशी कारणं समोर यायला लागली ज्या कारणाने त्या गावामध्ये या अगोदर कोणतीही माणसं मेली नाही, अशा अशा प्रकारे त्या गावामध्ये माणसं मरायला लागले. आणि त्या गावामध्ये अशा प्रकारच्या माशा फिरत होत्या, ज्या हिरव्या माशा असतात ना मोठाल्या ठोकर ठोकर, त्या माशा त्या पूर्ण गावामध्ये जात होत्या, फिरत होत्या. आणि त्या अशा प्रकारे प्रत्येक घरामध्ये झाल्या होत्या, जशा की आपल्या नॉर्मल माशा होतात ना तशा प्रकारच्या झाल्या होत्या. आणि हळूहळू ते पूर्ण गाव मृत्यूच्या दाराशी जाऊन पोहोचलं. हे दोन ते तीन वर्ष त्या गावासोबत चालू झालं होतं. दोन ते तीन वर्ष ते गाव पूर्णपणे या प्रॉब्लेमला फेस देऊ लागलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्या गावाने एक गावामधली गाय त्या देवाला सोडली, त्या वर्षी कुठंतरी त्या गावाची जी सुख समृद्धी जी परिस्थिती सुरुवातीला होती तशा प्रकारे होऊ लागली. आणि जशी जशी ती गाय मोठी होत होत गेली तसं तसं ते गाव सुरुवातीसारखं होत होत गेलं. आणि जो सखाराम बाजावर पडलेला होता त्याचीसुद्धा कमर चांगली होत गेली आणि तोसुद्धा आपोआप चांगला व्हायला लागला. तेव्हा कुठं त्या सखारामला कळाले आणि सखारामने सगळ्या गावाला सांगितलं की बाबा मी माझ्या शेतामध्ये असं असं केलं होतं, तार लावला होता आणि त्या ताराला चिटकून आपल्या गाईचा मृत्यू झाला आणि मीच आपल्या गावामधले लोकं परेशान करतील, शिव्या देतील या कारणामुळं ती गाय गावाच्या विशेषा बाहेर टाकली. जेव्हा सखारामने गावकऱ्यांना असं सांगितलं त्यावेळेस गावकऱ्यांनी सखारामला दोन तीन चापटा मारल्या, शिव्या दिल्या, एक दोन वर्ष त्याला गावाच्या बाहेर काढून दिलं, पण नंतर त्याला गावामध्ये घेतलं जेव्हा त्याने आपल्या जवळची गाय देवाला सोडली त्यावेळेस. आणि सखारामला हे त्याच पुजाऱ्याने सांगितलं होतं, जर हे जर केलं, तुझ्या जवळची जर गाय तू सोडली देवाला तर थोडंफार फरक पडू शकतो, नाहीतर दुसरा काहीही विलाज नाही. आणि सखारामने आपल्या जवळ असलेली जी कारवड आहे ती देवाला सोडून दिली होती. आता ती जशी जशी मोठी होत गेली, चांगली राहत गेली, तसं तसं सगळं गावही चांगलं होत गेलं आणि सखाराम जो आहे तोही व्यवस्थित होत गेला होता. म्हणजे ती गाय त्यांना अगोदरच सोडली होती देवाला, पण त्याने नंतर सांगितल्याच्या नंतर हा त्याच्यासोबत प्रकार घडला. गाय सोडल्याच्या नंतर गाय वापस थोडी ना घेता येते, तशा प्रकारे. तर हा आजची स्टोरी आपली इथं संपली. आणि या स्टोरीपासून एक गोष्ट अशी शिकायला भेटते की बाबा काही माणसं आपल्या या महाराष्ट्रामध्ये अशा आहेत की दुसऱ्या जनावराचा विचार अजिबात करत नाहीत. ते आपल्या शेताला करंट लावतात, नाहीतर असं काहीतरी करतात की जनावरं येऊ नयेत म्हणून. तुम्ही असं काही करा की त्याने जनावरं आली नाही पाहिजेत आणि त्यांना नुकसानही नाही झालं पाहिजे. कसं आहे ना, मुक्या जनावरांना काही कळत नाही की तिथं जायचं, खायचं, न खायचं किंवा जायचं नाही म्हणून. तिथं त्यांना हिरवं दिसलं, त्यांना लगेच तळमळ सुटते खाण्याची, ते जातात आणि खाण्याचा प्रयत्न करतात. पण या स्टोरीमध्ये जसं सखारामने केलं तसं जर झालेलं असलं तर त्या जनावराचा जीव जातो. त्याला कळतही नाही की आपण काय केलंय आणि आपला जीव गेलाही कसा म्हणून, पण त्याचं पाप आपल्याला लागतं. मुक्या जनावरांना मारून काय फायदा आहे, त्यांनी काय केलंय. तर थोडंसं वेगळा जो उपाय आहे तो यूज करा, पण असा भयानक उपाय यूज नका करू ज्याने त्यांचा जीव जाईल असा. तर आपली स्टोरी इथं संपली आहे. स्टोरी आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.